नमस्कार, MASHALमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपण एकनिष्ठामुळं आज आमदारकी भोसलेचं आहे आणि BJPमधून तुमचं स्थान एक चांगल्या पद्धतीने भेटलेलं आहे. या संदर्भात आपण काय बोलणार?
भारतीय जनता पार्टी या पक्षावर माझा पूर्ण विश्वास आहे. मी सातत्याने 40 वर्ष या पार्टीचं काम करत करत आलो. 2004 साली मला उमेदवारी दिली होती, तेव्हाचा जव्हार विधानसभा या ठिकाणी माझा 14,000ने पराभव झाला होता. परंतु तरीसुद्धा मी पुढे ध्येयाने पुढे काम करत राहिलो. 2009, 2014 आणि 2019ला मला तिकीट दिलं नाही, तरीसुद्धा मी निष्ठेने काम करत राहिलो, जनमानसाची सेवा करत राहिलो, गोरगरीब जनतेची सेवा करत राहिलो. माझ्या कामाची दखल घेऊन या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने माझा काम बघून मला माझ्यावर विश्वास टाकला आणि विक्रमगड विधानसभेची जबाबदारी दिली. आज प्रचंड मताने या ठिकाणी आज विजयी झालो. हा विजय हा सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांचा आहे, पदाधिकाऱ्यांचा आहे. जनतेचा प्रचंड विश्वास माझ्यावर होता, कारण मी एक शिक्षक आणि सर्वसामान्य घरातील कार्यकर्ता. ही लढाई होती धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, पण ती जनतेच्या बळावर मी प्रचंड मताने या ठिकाणी विजयी झालो.
कुठेतरी बंडखोरी पण झाली आपल्या युतीमध्ये, या संदर्भात काय बोलणार आपण?
या ठिकाणी बंडखोरी झाली असली तरी त्या ठिकाणी जनतेने दाखवून दिलं बंडखोरी केल्यानंतर काय अवस्था होते. त्यामुळे बंडखोरी नाही, शिवसेनेचे आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी, ते तालुक्याचे प्रमुख, सगळे पदाधिकारी माझ्या पाठीशी होते आणि म्हणून एवढा प्रचंड मताने विजय माझा झाला.
आपल्यावर आरोप होता का पैशाचा पाऊस पडलेला आहे, आपण या संदर्भात काय बोलणार?
पैशाचा पाऊस पडला, कोणी धनशक्तीने पाडला? धनशक्तीने पाडला का? मी तर जनतेचा हे आहे, जनते माझ्या पाठीशी होती. या ठिकाणी कुठल्याही प्रकारे जनतेने मनातच ठरवलं होतं की या ठिकाणी मला कुठलंही पद नव्हतं किंवा मी जिल्हा परिषद अध्यक्ष नव्हतो, मी आमदार नव्हतो, मी तर सर्वसामान्य शिक्षक होतो, शिक्षणाचं काम केलं आणि त्यामुळे हा आरोप खोटा आहे.
म्हणजे तुमचा म्हणणं असं आहे का तुम्ही एकनिष्ठ होते आणि त्याच्यामुळं तुमचा आज कुठं ते विजय झाला आणि या पक्षाने तुम्हाला उमेदवारी दिली आणि त्याच्यातून तुम्ही निवडून आले, असं तुमचं मत आहे का?
हो, धन्यवाद. बरोबर आहे.
धन्यवाद.